श्रीराम मित्रांनो, राजपाल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व हिंदू बांधवांचं हार्दिक स्वागत आहे.
आधी कर फुलाला संख्या.
आणि किचनमध्ये आज आई साहेब करतायत डोसा. आत्ताच विचारले मला, ते उलतं ना का काय ते तसलं ते डोशाचंच आहे का ते?
हम्म.
एक परफेक्ट डोसा करताना दाखवत्या बघा आमची आई. कालपासून चालू होता आईच.
जरा आदू आदू.
तसं केल्यावर पातळ होतं का?
हम्म.
काय नाही, मी करून बघतो एक बारी.
ए तुला येत नाही, उगा बस जा तिकडे. तुला येत नसते असलं,
कस काय बघतो की
येत नसतंय ते.
असं जरा ही करून
संख्या चांगलं करला तर तुझा व्हिडिओ आला की गेलं त्यानं पटपट करून काढत होतं. ते दोन लेकर एक बार शाळेत हाकाले की मिटलं.
आपल्याला हात लावून बघा कुठंच.
संकेत ये मा ये रे, झालं ये की. चल गॅस मोठा करतोस का तू बारका करतो, कसलं करतो?
व्हिडिओ करायचं.
नाही रे, व्हिडिओ बंद झालाय. संकेत
एक बार करून दे.
कोण
तू तुझं कर का कसला झाला होता बघ होता डोसा. लोक तूप लावतात की तू तेल टाकालीस.
कोण म्हणलं तू?
हम्म. आमच्या घरची सकाळची सुरुवात आहे बघा अशी गर्द्यानं, आहे की नाही? डोसा बघा. डोशाला इकडं चटणी पण बनवली आहे बघा, खोबऱ्याची चटणी. आणि कशी चटणी आहे?
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी.
आता कोणाला व्हिडिओ टाकायची आहे ती हसाया लोक.
हसल्यावरच खुश राहतात लोक. सगळ्या मोडलीस तू.
नाही म्हणायला.
हम्म.
आदू पण नाही.
झाला का तयार?
हम्म.
हम्म
तयार.
हम्म चला मित्रांनो, आंघोळ करूनच खाऊ की.
जा मग ये जा.
एक असा घास खाऊन बघू मित्रांनो, कसा झाला काय नाही ती. हम्म नंबर एक खोबरा चटणीचा का आणि बटाट्याची भाजी नंबर एक. चला तर मित्रांनो, भेटू आपला नाश्ता झाल्यावर.
फवारायचे जरा ते आज ऊन पडलं तर उद्या फवारावं.
हम्म फवारा येते का एवढ्या लवकर?
हां,
रानच वापसा नाही अजून, चार पाच दिवस रान वापसीत नाही तर
आज आज जर पडना गेलं तर जरा हडकत पायचोप होतंय.
होत नाही पाय चोप. पंधरा दिवस झालं पाऊस पडाले, भाजी भिजून आणि लगेच उद्या पाय चोप होते का?
बघायचं उद्या सकाळा फवारलेलं चांगलं, फुटवा करते, आळी मरते आहे, जरा फुल जाबीज राहते, फुल धरले.
हम्म मित्रांनो पाहू, तुम्ही पाहू शकता संध्याकाळचे पाच वाजल्यात आणि थोडीशी आपली तब्येत डाऊन असल्यामुळं आपण जनावर बी सोडायचं आज कॅन्सल केलं आणि थोडीशी मटकी चा स्वाद घ्यायचा प्रयत्न करतोय मित्रांनो. आता आपल्या हिशाला किती येते काय माहीत नाही. थोडी आपली तब्येत खराब असल्यामुळं आपण घरीच बसलो, आज दिवसभर आराम केलोय. आवीन आणल्या मटकी. हम्म बाबा हे आवीन आणत बाबा मटकी. <laughs> आवीच्याच हिशाला येते का नाही की <laughs> मला थोडी, आवीला थोडी. आवी मला देतोस का बाय? किती देतोस मला? सगळी देतोस का थोडी देतोस? सगळी मीच खाऊ का? अरे बाबा चटका बसला पोळलं रे बाबा. चला बघा मित्रांनो, आपल्या हिशाला एवढी आली आहे बघा मटकी. अरे हां, थोडासा घास खाऊन बघतो मटकी कशी झाली काय. हां.